नमस्कार मैत्रिणी, अक्षय तृतीयानिमित्त मी आज तुमच्यापुढे नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. अक्षय तृतीयेला राशीनुसार करा या वस्तूंची खरेदी, लक्ष्मी माता होईल तुमच्यावर प्रसन्न. तर जाणून घेऊया अक्षय तृतीयेला कोणत्या वस्तूंची खरेदी करावी. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी पूजा केल्याने भक्तांना त्यांच्या सर्व समस्यापासून लक्ष्मी माता त्यांना मुक्तता देत असते. अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हा सण आपण साजरा करत असतो. यावर्षी अक्षय तृतीयाचा सण बुधवार म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आलेला आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने अक्षय तृतीयाच्या पवित्र सणाला खरेदी करावी. सहसा लोक या दिवशी सोने, चांदी, इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा कोणतीही भांडी खरेदी करतात. परंतु अशा काही गोष्टी आहेत की ज्या दिवशी आपण खरेदी केल्यास त्याचा फायदा मिळत असतो. राशीनुसार अक्षय तृतीयेला कोणत्या गोष्टीची खरेदी करणे म्हणजे शुभ मानले जाते. तर चला तर मग आपण कोणत्या राशीने कोणत्या वस्तू खरेदी करावी या माहितीला आता आपण सुरुवात करूया. पहिली आहे त्यात आहे पहिली रास म्हणजे मेष रास. मेष राशीचे लोक ऊर्जावान असतात. यासाठी या मेष राशीच्या व्यक्तींनी सोनं, तांब्याची वस्तू किंवा लाल रंगाचे दागिने खरेदी करणे शुभ ठरेल. तर मेष राशीच्या व्यक्तीने या वस्तूंची खरेदी करावी. दुसरी रास आहे वृषभ. ग्रहलक्ष्मीची ही रास आहे. त्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्तींनी घरात उपयोगी असणाऱ्या वस्तू, सोने चांदीची भांडी किंवा वाहन खरेदी करणे या गोष्टी फायदेशीर ठरतील. तसेच तिसरी रात तिसरी रास आहे मिथुन. तर मिथुन रास ही बुद्धिमान आणि कल्पक अशी रास आहे. त्यामुळे त्या मिथुन राशीच्या व्यक्तीने पुस्तके, मोबाईल, गॅजेट्स किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू या वस्तूंची खरेदी करावी. ह्या वस्तू खरेदी केल्यास ते तुम्हाला प्रगती दिसते दिसेल. तसेच चौथी रास आहे कर्क. तर कर्क रास ही भावनाशील आणि कुटुंबप्रेमी अशी रास आहे. त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तीने घरासाठी वस्त्र, चांदीची वस्तू किंवा देवीच्या पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्तूंची खरेदी करावी. अशा कर्क राशीच्या व्यक्तीने ह्या वस्तू खरेदी कराव्यात. तसेच पाचवी रास आहे सिंह. सिंह रास ही राजसिक वृत्ती असलेली रास आहे. त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तीने सोन्याचे दागिने, किमती वस्त्र किंवा घरासाठी महागड्या वस्तू खरेदी करणे उत्तम होईल. तर सिंह राशीच्या व्यक्तींनी या वस्तूंची खरेदी करावी. तसेच सहावी सहावी रास आहे कन्या. कन्या रास ही सतत विचार करणारी आणि शिस्तबद्ध असणारी अशी ही रास आहे. तर त्या व्यक्तीने ऑफिस, शिक्षणाशी संबंधित वस्तू जसे की लॅपटॉप, स्टेशनरी, फाईल्स या गोष्टी या व्यक्तींनी खरेदी कराव्यात. तसेच सातवी रास आहे तुला. तुला रास ही सौंदर्यप्रिय अशी ही रास आहे. त्यामुळे तुला राशीच्या व्यक्तीने घर सजावटीसाठी वस्तू, फॅशन एक्सेसरीज, परफ्यूम परफ्यूम अशा वस्तू खरेदी करणे शुभ ठरेल. तसेच आठवी रास आहे वृश्चिक. वृश्चिक रास ही गूढ आणि शक्तिशाली अशी ही रास आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तीने पूजेसाठी लागणाऱ्या शक्तिवर्धक वस्तू, कुंडलिनी साधनेसाठी लागणारे साहित्य या वस्तूंची खरेदी करावी. तसेच नववी रास आहे धनु. धनु रास ही धार्मिक आणि शिक्षणप्रिय अशी ही रास आहे. त्यामुळे धार्मिक पुस्तके, यात्रेसाठी वस्तू किंवा ब्रह्मध्यानात लागणाऱ्या उपयोगी साहित्य वस्तू यांची खरेदी त्यांनी अक्षय तृतीयेला अवश्य करावी. तसेच दहावी रास आहे मकर. मकर रास ही व्यवस्थित आणि कष्टकरी अशी ही रास आहे. त्यामुळे त्या व्यक्तींनी जमीन, बिझनेसशी संबंधित वस्तू किंवा घरासाठी दीर्घकालीन वापराच्या वस्तू त्यांनी ह्या अक्षय तृतीयेला अवश्य खरेदी कराव्यात. तसेच अकरावी रास आहे कुंभ. कुंभ रास ही नवीन कल्पनाचा नवीन कल्पनाचा प्रवाह असलेली अशी ही रास आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींनी टेक्नॉलॉजी, इन्व्हेस्टमेंट, प्लॅनिंगसाठी वस्तू किंवा डोनेशन करणे ही शुभ ठरेल. तर अशा ह्या कुंभ राशीच्या व्यक्तींनी खरेदी करावी. तर आता आहे शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन रास ही कलात्मक आणि भक्ती प्रवृत्ती अशी ही रास आहे. तर ह्या मीन राशीच्या व्यक्तीने संगीतातील वस्तू, पूजेसाठी साहित्य, पवित्र रत्न किंवा जपमाळा या वस्तूंची खरेदी करावीत. अशा ह्या सांगितलेल्या वस्तू तर ह्या राशीच्या व्यक्तीने ज्या ज्या त्या राशीच्या व्यक्तीने ह्या राशींची ह्या वस्तूंची खरेदी करावी. तुम्ही तुमच्या राशीनुसार योग्य वस्तूंची खरेदी करा, तर ती केवळ ते मालमत्ता न राहता हा आपल्याला लक्ष्मीमातेचा आशीर्वादही ठरू शकतो. तर अशा ह्या शुभ अक्षय तृतीया आणि समृद्ध अक्षय तृतीयाच्या निमित्त तुम्ही या वस्तूंची खरेदी करा आणि लक्ष्मीमातेचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.